गर्दी.
रावले तुजे लास्ट फुडल्या हेका मेळ्ळी जाल्यार मेळ्ळी तुका ना रे. गेली ती फुकट.
बरें बरें बरें.
कंजेशन कंजेशन आनी कितें ना. पळय.
सर, ह्या ठिकाणी अ, दर गुरुवारी बाजार भरतो पेडणे म्युन्सिपाल्टी एरियामध्ये आणि या ठिकाणी मेन रस्ता आहे, M V M B R रस्ता जो आहे, ह्या रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर बाजार भरणे योग्य आहे काय?
तसं बघितलं तर रस्त्यावर बाजार भरणे हे योग्यच नाही, पण पेडण्यामध्ये जागेची टंचाई आहे, तेव्हा त्याला उपाय एक दोन तीन शोधून काढायला पाहिजे. एक कोर्टाकडून पोस्ट ऑफिसकडे जाणारा एक रस्ता वन वे करायला पाहिजे आणि इकडून खालून जाणारा एक रस्ता, म्हणजे जो रवळनाथ देवळाकडे गेलेला आहे तो एक रस्ता, असे दोन रस्ते करता करायला हरकत नाही. किंवा पोलीस क्वार्टर ज्या बिल्डिंग ज्या आहेत ना आता त्या पड पड पडीक होत आहेत, पडझड होत आहे, तेव्हा तिथे जागा मोकळी करून तिथं बाजार भरवायला काहीच हरकत नाही. नाहीतर परवा दिवशी इकडं कुव्यावरून येताना खाली उतारतीवर इकडे ॲक्सिडेंट झाला. ड्रायव्हरच्या कल्पनेमुळं किंवा चांगल्या विचारामुळं त्यानं आपली गाडीला डॅमेज केला आणि लोकांचे प्राण वाचवले. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन एक वेगळी जागा करावी किंवा वन वे ट्रॅफिक इकडून करावं, एवढंच मला म्हणायचं. धन्यवाद.
धन्यवाद सर. भाई, तुमचें नाव कशें कितें?
सुशील कामुलकर.
कामुलकर. अ, म्हाका एक सांगा, तुमी पेडण्यांतलेच?
हांव पेडण्याचो आराबो.
हां, म्हाका एक सांगा, हो रस्तो जो बाजार भरता बिरेस्तारचो तो रस्त्याचेर, मेन रस्त्याचेर, ते योग्य आसा काय?
ना, योग्य ना. ताका काय तरी हें करपाकूच जाय न्हू, फेसिलिटी करपाक जाय. दुसरो खंय तरी एक हें सोदपाक जाय तेंच्यांनी जागो. कित्याक हे आतां पळय सगळे आतां हे कोर्टा कडेन गेल्यार गाडयो थंय लायलेले आहा सगळ्यो आनी पळय कितें पार्किंग आनी कितें अर्थच ना मरे काय काय
आनी बऱ्योचश्यो गाडयो सुटना आनी
ना, सुटना. बरें, आतां हे देंवतेक आहा पळय, तो वयर चडपाक आहा, ते देंवतेवाले देंवता सगळे. हे पळय, हे आतां पळय कितें तें.
आं. तर आतां एम व्ही आर रस्तो जो आसा तो अरुंद आसा आनी हो जो टर्न आहा तो एकदम हाय, म्हणजे जे हेवी गाडयो आसा ते गाडयो सुटना.
हय तो आहा, खूब चड आहा, चड आहा, हेवी गाडी आहा.
ब्रेक फेल जालो जाल्यार कोणाक घेवन वयतलो. आनी तेतून करून गेल्या बेरेस्ताराक एक अशीच घटना घडपाची. जे हांगासरले लोक जे बेरेस्ताराक येतात ते कितलेशे लोक मरपाचे.
हय
आनी तेतून जो ब्रेक फेल जाला तेणी ड्रायव्हरान आपली पर्वा न करता जिवाची तेणी सायडीक मारून घेतलो. अश्यो घटना घडच्यो न्ही अशें तुमकां दिसना?
हय, दिसपाक दिसतात न्हू. म्हणजे तेंच्यांनी बरोसो एक जागो सोदून काडपाचो आसा, जागो काडपाचो एक सोदून बरोसो. नाजाल्यार ही परत ही अंदाधुंदी ती सगळी. पळय ते आतां पार्किंग लायला, ते खंय लायला पार्किंग पळय तेंच्यांनी. पार्किंग लावपाक सुद्दां येना तांकां.
हय.
हांव आतां आसा कोर्टा लागीं आनी हो आसा एम बी आर रस्तो. ह्याच ठिकाणी जो बाजार भरता, आठवड्याचो बाजार भरता बेरेस्तारचो, तो ह्याच ठिकाणी पळोवंक शकता. मुख्य रस्तो आनी आज सामसूम रहदारी चालू आसा. बेरेस्तार दीस जी गर्दी जाता, ट्रॉफीक जी जाम जाता आनी ह्या ठिकाणी मेन रस्त्यार जी बाजार भरता मुन्सिपाल्टी एरियेन. रिक्वेस्ट करूंक सोदता मुन्सिपाल्टी की होच जो बाजार भरता ताका दुसऱ्या जाग्यार शिफ्ट करपाचो, जेणे करून अपघात जे जातात, घडटात ते घडचे न्ही. जो गेल्या बेरेस्ताराक अपघात घडलो, जावचो आसलो व्हडलो, जे गाडयेक ब्रेक फेल जालो आनी ब्रेक फेल जाल्या कारणान तेणी सायडीक गाडी घेतली आपल्या जिवाची पर्वा न करता आनी लोकांचे जीव वाटयले. हांव धन्यवाद करता जे जो ड्रायवर आसा तेचे. ही मुन्सिपाल्टी एरिया आनी ही आसा मुन्सिपाल्टी. ह्या ठिकाणी जो बाजार भरता तोच हो भाग एरिया.